दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गणेशोत्सव हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे सार्वजनिक मंडळांकडून आणि घरोघरी तयार करण्यात येणारी आकर्षक सजावटीची आरास. या पार्श्वभूमीवर दक्ष न्यूज आणि police मित्र परिवार समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सजावट व आरास स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी nashik येथील लॉयन्स क्लब हॉल येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मराठा विद्या प्रसारक मंडळाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, मराठी अभिनेते प्रवीण महाजन, nashik गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, साधना मिसळचे संचालक राजन आमले, विभागीय अधिकारी संक्रमण रक्तपेढीचे डॉक्टर पुरुषोत्तम पुरी, श्रीराम क्लासेसचे संचालक कैलास देसले हे कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार दक्ष न्यूज व police मित्र परिवार समन्वय समितीतर्फे करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक police मित्र समन्वय समिती महाराष्ट्र कार्याध्यक्ष सुनील परदेशी व दक्ष न्यूजचे संचालक संपादक करणसिंग बावरी यांनी केले.
दक्ष न्यूज ही जास्तीत जास्त नाशिककरांपर्यंत पोहोचावी. दक्ष न्यूज जी पत्रकारितेमध्ये आणि न्यूज चॅनलमध्ये एक वेगळ्या प्रकारात ते त्यांचं काम करत आहेत. तसेच police मित्र परिवार समन्वय समिती ही संस्था गेल्या चार वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संघपाल उमरे सर यांच्या माध्यमातून या संस्थेत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या संस्थेचे पदाधिकारी मोठ्या उत्साहाने, मोठ्या प्रयत्नातून संस्थेचं काम आणि संस्थेचं नाव जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काही अनेक अडचणी आमच्याकडे होत्या. बऱ्याच मंडळांचे खूप देखावे चांगले होते, पण शेवटी बक्षिसांची संख्या आणि बऱ्याच वेळा पर्यावरणपूरक मिरवणूकच काढली पाहिजे, सुबक मूर्ती असावी, समाज प्रबोधन त्यांनी कार्यक्रम घेतले पाहिजे, या सगळ्या नॉर्म्स आमच्या पर्यवेक्षकांनी मान्य करून आणि त्यांनी हे नंबर्स काढलेत.
दक्ष न्यूज व police मित्र परिवार समिती यांच्या वतीने आम्ही पहिल्यांदाच गणेश उत्सव आरास स्पर्धा व घरगुती उत्सव जो इको फ्रेंडली स्वरूपात आता साजरा होतो आहे याची स्पर्धा घेण्याचं आम्ही नियोजन केलं होतं व पुढच्या वर्षी तुम्ही मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा ही अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षी अशा स्पर्धेचे आयोजन आपल्या संस्थेने करावे असे प्रतिपादन मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले.
देण्यासाठी कार्य कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले रामसिंगजी बावरी, त्याचप्रमाणे प्रशांतजी महाजन, कैलासजी देसले, राजनजी आमले या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, देसले सर समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या दोन्ही संघटनांचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने मी police मित्र मंडळ आणि दक्ष न्यूज या दोन्ही संस्थांचं मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी हाती घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण बघतो की जे मित्रमंडळ असतात त्या मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व कार्यकर्ते हे अतिशय हिरिरीने कामाला लागतात. त्या ठिकाणी आपला देखावा, आपली आरास ही खूप चांगली झाली पाहिजे. नाटकाच्या स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, विविध व्याख्यानं असतील, या सगळ्यांचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात येतं आणि म्हणून या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणं गरजेचं आहे. समीरजी शेट्यांचं नाव नेते आहेत मोठे, त्यांचं नाव राहिलं. तर या निमित्तानं खऱ्या अर्थाने हे कार्यक्रम तर आपण साजरे करतो, परंतु या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही समाज प्रबोधन आपल्याला करता येईल का? मग आज बावरी साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने लोकमान्य टिळकांनी हा जो काही सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला याच्या मागचा उद्देश हाच होता की लोकांनी एकत्रितपणे यावं, त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम तर करावेच, परंतु त्या निमित्तानं काहीतरी लोकांमध्ये समाज प्रबोधन सुद्धा झालं पाहिजे. या मुख्य हेतूमुळं या स्वरूप या गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप देण्यात आलं.
यानंतर प्रमुख अतिथी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
थोडक्या वेळात एखादा पारितोषिक वितरण समारंभ करणं हे जिकरीचं असतं आणि त्यांनी तो आज घडवून आणलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असेच पुढाकार घेऊन कार्यक्रम तुम्ही जे करता ते करत राहो.
आज श्री गणेशाच्या चौसष्ट कलागुणांच्या मंडळांनी जे जे कार्य केलं, मंडळ ज्या पद्धतीने काम करतं, गेले अनेक वर्ष मंडळ काम करत आहेत आणि मंडळांनी आपल्या पद्धतीने काम करत असताना जनतेसाठी प्रबोधन करणं आणि आज काळाची गरज आहे इको फ्रेंडली अशा पद्धतीने कुठल्याही परिस्थितीत या पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही असं उत्सव साजरा करत असताना ज्यांना ज्यांना पारितोषिकं मिळाले त्या सर्वांचं अभिनंदन करतो. ज्यांना मिळाले नाही त्यांनी पुढच्या वर्षी काय कमतरता राहिली ना आपण काय करावं लागेल त्याचा विचार करून पुढच्या वर्षी परत या स्पर्धेत भाग घ्यावा. घरगुती मंडळांनी ज्यांनी ज्यांनी केलं अत्यंत खऱ्याच अर्थाने घरगुती जे मंडळ आहे घरातल्या घरात इतक्या चांगल्या रीतीने त्यांनी हे कार्यक्रम करणं अत्यंत जिकरीचं आणि त्यांनी जे केलं त्या सर्वांचं अभिनंदन करतो.
तसेच Nashik गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे यांनी देखील भव्य सजावट व आरास स्पर्धेचे आयोजन केल्याने दक्ष News व police मित्र परिवार समन्वय समितीचे अभिनंदन केले.
गणपती बाप्पा. आणि अ, दक्ष News आणि police अ, मित्रांनी जे बक्षीस समारंभ आयोजित केलेले त्याला त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण की अजूनपर्यंत आम्ही गणेश महामंडळाचा गण- गणपती ब- बक्षीस आर जो आम्ही डिक्लेअर केलं होतं की police आणि आम्ही अ, लवकरात लवकर बक्षीस अ, जाहीर करू आणि देऊ, पण ते आमचं ते पुढे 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 चाललंय, कारण की मध्येच सी पी साहेब बदलले, आता नवीन सी पी साहेब आले, त्यामुळे तो एक स- तो एक आमचा अ, घ्यायचा भाग राहून गेला. त्यामुळे त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि इथे पोहोचलो त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. दक्ष News हे नेहमीच चांगलेच अ, उपक्रम अ, करतात आणि प्रत्येक उपक्रमामध्ये चांगल्या चांगल्या लोकांना ते स्टेजवर बोलवतात, त्यांची भाषणं ऐकतात. आणि परत एकदा अ, दक्ष न्यूजचा मी आभार मानतो की त्यांनी मला व्यासपीठावर बोलायला बोलवलं आणि हा बक्षीस समारंभ आमच्या आधी ठेवला, त्यामुळे त्यांचा खूप मोठा आभार करतो. माझे दोन शब्द बंद करतो.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी साधना मिसळचे संचालक राजन आमले, विभागीय अधिकारी संक्रमण रक्तपेढीचे डॉक्टर पुरुषोत्तम पुरी, श्रीराम क्लासेसचे संचालक कैलास देसले यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये घरगुती सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांक सारंग पाटील यांना मिळाला. त्यांनी प्लास्टिक मुक्ती हा समाज प्रबोधनपर देखावा सादर केला होता. दुसरा क्रमांक प्रीती पवार यांना मिळाला असून त्यांनी जनजागृतीपर आरोग्य त्रिसूत्री योग साधना हा देखावा सादर केला होता.
तृतीय क्रमांक रत्नाकर थोरात यांना मिळाला. त्यांनी जुनी आठवण असलेला सर्व जुन्या इतिहास जमा असलेल्या गोष्टींचा इको फ्रेंडली देखावा सादर केला होता. तसेच उत्तेजनार्थ बक्षीस हेमलता शिंपी यांनी चंद्रयान देखावा सादर केला होता. तसेच प्रशांत साळुंके यांनी पंडित मिश्रा शिवमहापुराण व अपर्णा नाईक यांनी वृद्धाश्रम गरज यांचा देखावा सादर केला होता. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये सहा विभागात बक्षीस देण्यात आले. यात पंचवटी विभागातून प्रथम क्रमांक सरदार चौक मित्रमंडळ, दुसरा क्रमांक गुरुदत्त सांस्कृतिक मित्रमंडळ, तिसरा क्रमांक कलानगर कला व क्रीडा मंडळ व उत्तेजनार्थ श्रीमान सत्यवादी मित्रमंडळ यांना देण्यात आला. पश्चिम विभागातून प्रथम क्रमांक welcome सहकार्य मित्रमंडळ, दुसरा क्रमांक nashikचा राजा सूर्यप्रकाश नवप्रकाश मित्रमंडळ, तिसरा क्रमांक रविवार कारंजा मित्रमंडळ व उत्तेजनार्थ पिंपळ चौक संजीव परदेशी यांना देण्यात आला. तसेच पूर्व विभागातून प्रथम क्रमांक श्री प्रतिष्ठान इंदिरानगर, दुसरा क्रमांक राजे छत्रपती सामाजिक प्रतिष्ठान, तिसरा क्रमांक हिंदू जनसंपर्क कार्यालय सागर देशमुख व उत्तेजनार्थ मनपा पूर्व विभागीय कार्यालय यांना देण्यात आला. Nashik रोड विभागातून प्रथम क्रमांक बालाजी सोशल फाउंडेशन, दुसरा क्रमांक जय भवानी रोड मित्रमंडळ व तिसरा क्रमांक नवनाथ मित्रमंडळ जेल रोड यांना देण्यात आला. सातपूर विभागातून प्रथम क्रमांक सातपूरचा राजा मित्रमंडळ, दुसरा क्रमांक नवशा गणपती ट्रस्ट, तिसरा क्रमांक अमरज्योत मित्रमंडळ व उत्तेजनार्थ पी एल ग्रुप यांना देण्यात आला. सिडको विभागातून प्रथम क्रमांक डी जी सूर्यवंशी मित्रमंडळ, दुसरा क्रमांक सिद्धिविनायक मित्रमंडळ, तिसरा क्रमांक श्रीकृष्ण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व उत्तेजनार्थ योद्धा ग्रुप यांना देण्यात आला. तसेच विशेष बक्षीस नांदूर शिंगोटे सिन्नर येथील दी गोल्डन मित्रमंडळ व विभागीय संदर्भ रुग्णालय येथील संक्रमण रक्तपेढी केंद्र Nashik यांना देण्यात आले. या कार्यक्रमात सुनील परदेशी, वीरेंद्र सिंग टिळे, राजेंद्र आहेर, राजेंद्र लिंबकर, अमित कबाडे, लक्ष्मण धोत्रे, राजेंद्र जडे, सुनील गोडसे, सुभाष कापडी, प्रकाश बर्वे, दीपक डोळसे, विजय शिरसाट, सुरेश शिरोडे, रोहित पारख, राजेंद्र सिंह पवार, प्रशांत पवार, प्रशांत सूर्यवंशी, ऋषिकेश सोनार, पल्लवी भावसार, अस्लम शेख, प्रशांत हिरे, दिनेश पगारे, योगेश पाटील, मानसी देशमुख, चंद्रकांत महाले, तुषार श्यामसुखा, नंदकिशोर आव्हाड, अब्बास हुसेनी, अविनाश अस्वले, राहुल देसाई, अनिल बागुल, चंद्रपाल सिंह राजपूत, किरण सिंह राजपूत, लोकेश कटारिया, मोहिनी भगरे, रोहिणीताई कुमावत, माया रमेश सिंह ठाकूर, राधा दोंदे, सारिका परदेशी, आरती आहिरे, कामिनी भानुवंशे, धनश्री गायधनी, रुपाली तांबारे, शीतल चंद्रात्रे, स्मिता मुठे, भारती माळी, रेखा गीते, मंजुषा लोहगावकर, लीला व्यवहारे, योगिता चव्हाण, सुनीता जाधव, सविता सिंह, गायत्री बिरारी, सुनीता धनतोळे, गीता श्यामसुखा, उमा परदेशी, सिमी राणा व स्वाती पाटील सह दक्ष न्यूज आणि police मित्र परिवार समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मोहिनी भगरे यांनी केले. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.